आपलं वय वाढण्याच्या आधीच आपला चेहरा हा खूपच जास्त एजिंग सीन्स आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागून जातात किंवा रिंकल्स, फाईन लाईन्स, सुरकुते हे सगळे प्रॉब्लेम आपल्या चेहऱ्यावर वाढत्या वयानुसार येत असतात. तर हे सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि खूपच जास्त इफेक्टिव्ह रेमेडी आणि सुंदर अशी रेमेडी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर कोकोनट ऑइल आणि गुलाबजलचा वापर तर आपण सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीने केलेला असेल. तर कधी तुम्ही कोकोनट ऑइल आणि गुलाबजल मिक्स करून याचा वापर कधी चेहऱ्यावर केलेला आहे का? तर ही परफेक्ट अशी रेमेडी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आणि त्याचा यूज कसा करायचा जेणेकरून ते आपल्या चेहऱ्यावर खूपच जास्त इफेक्टिव्ह राहील आणि अगदी बेबी सॉफ्ट स्किन तुम्हाला मिळ बघायला मिळणार आहे. तर कोकोनट ऑइलमध्ये किंवा खोबऱ्याच्या तेलमध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज खूपच जास्त प्रमाणात असते किंवा अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज ही भरपूर प्रमाणात असते आणि व्हिटॅमिन ई आणि एचं प्रमाण खोबऱ्याच्या तेलमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर गुलाबजल हे आपल्या स्किनला ग्लो येण्या आणण्यासाठी किंवा चेहरा आपला ब्राईटनिंग आणि व्हाईटनिंग इफेक्ट येण्यासाठी गुलाबजल हे तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आज आपण या दोन वस्तूंचा वापर करून अतिशय सुंदर अशी इफेक्टिव्ह रेमेडी बघणार आहोत आणि ती चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय कशा पद्धतीने करायची आहे हे देखील स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि रोज आपल्याला रात्री झोपायच्या आधी ही रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. अगदी सात दिवसातच तुम्हाला बेबी सॉफ्ट स्किन बघायला मिळेल आणि आप तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स, रिंकल, सुरकुते जेही प्रॉब्लेम असतील किंवा काळे डाग धब्बे सगळे प्रॉब्लेम तुमचे दूर होणार आहेत. फक्त सात दिवस ही रेमेडी तुम्ही फॉलो करा. आणि या ठिकाणी आपल्याला एक चमचाभर कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि आहे आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं आपल्याला गुलाबजल ॲड करायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनटासाठी छान असं हे फेटून घेते मी किंवा मिक्स करून घेते. तर ज्यांची ड्राय टू नॉर्मल स्किन असेल त्यांच्यासाठी तर ही रेमेडी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहणार आहे. तर फाईन लाईन्स, रिंकल्स सगळे सुरकुत्या तुमच्या यामुळे कमी होण्यास मदत होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला ही अप्लाय कशी करायची आहे ते नक्की बघा. तर आधी आपल्याला चेहरा हा स्वच्छ वॉश करून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा आहे. आधी चेहरा स्वच्छ धुणं खूपच जास्त गरजेचं आहे, त्यानंतरच आपल्याला हे चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. तर रात्री जर का तुम्ही रोज स्वतःसाठी पाच ते दहा मिनिट असे क काढले तर तुमची स्किन नक्कीच खूपच सुंदर आणि टवटवीत होणार आहे. तर आपल्याला पूर्ण चेहऱ्याला हे आधी अप्लाय करून घ्यायचं आहे आणि मानेला देखील हे आपल्याला अप्लाय करायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर डायरेक्टली असंच नाही राहू द्यायचं आहे, तर आपल्याला चेहऱ्याला पाच ते दहा मिनिटासाठी मसाज द्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर त्याचा इफेक्ट जास्त जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळेल. आणि जर का तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही हलक्या हाताने फक्त तीन ते चार मिनिटांसाठी चेहऱ्यावर मसाज करा आणि अर्धा तासानंतर चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्या. आणि जर का तुमची ड्राय टू नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर हे रात्रभर असंच राहू द्यायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकच स्वतःच्या चेहऱ्यावर खूपच जास्त बदल हे बघायला मिळतील. अगदी बेबी सॉफ्ट स्किन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपल्याला स्टेप बाय स्टेप चेहऱ्याला छान अशी मसाज करून घ्यायची आहे आणि लक्षात ठेवा, डोळ्यांच्या अवतीभोवती आपल्याला चांगल्या प्रकारे मसाज करायची आहे, जेणेकरून आपल्या जास्त करून वाढत्या वयानुसार आपल्या डोळ्यांच्या खाली सुरकुते किंवा कपाळावर फाईन लाईन्स हे जास्त करून बघायला मिळतात. तर आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर का चेहऱ्याला अशा प्रकारे मसाज दिली तर डार्क सर्कल देखील कमी होतात आणि जे आपले कपाळावर फाईन्स फाईन लाईन्स आलेले असतात ते देखील कमी होण्यासाठी खूपच जास्त मदत होत असते. त्याचप्रकारे आपली जॉ लाईन्स असते किंवा मानेचा भाग असतो, डबल चिन प्र खूप भरपूर जणांना आलेली असते किंवा वेट आपलं वाढलेलं असल्यामुळे चेहऱ्याचा खाल मानेचा जो जो भाग असतो तिथं फॅटचं प्रमाण भरपूर जास्त असतं. तर अशा प्रकारे जर का तुम्ही डेली चेहऱ्याला मसाज दिली तर खूपच जास्त तुम्हाला फायदे बघायला मिळणार आहेत आणि आपली डबल चिन देखील कमी व्हायला मदत होते आणि जॉ लाईन देखील आपली शार्प होते. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी कशा प्रकारे चेहऱ्याला मसाज करते किंवा कपाळाला फाईन लाईन्स असतात त्या ठिकाणी आपल्याला मसाज दहा वेळा आपल्याला अशा प्रकारे मसाज करायचे आहे, जेणेकरून त्या ठिकाणी ब्लड सर्क्युलेशन भरपूर जास्त प्रमाणात होईल आणि आपले जे फाईन लाईन्स असतात ते कमी होण्यास मदत होईल आणि आपली स्किन, चेहऱ्याची जी त्वचा असते ती देखील टाईट व्हायला मदत होत असते. तर बघू शकताय तुम्ही तर किती सुंदर असं चेहऱ्यावर ग्लो येत असतो आणि नाकाला देखील आपल्याला दोन बोटांच्या साहाय्याने छान असं मसाज करायची आहे, जेणेकरून आपलं नाक देखील शार्प राहतं आणि शेपमध्ये आपलं नाक देखील येत असतं. तर मानेची भरपूर जणांची मानेची त्वचा ही खूपच अशी लटकलेली राहते किंवा त्या ठिकाणी लवकरच जास्त सुरकुत्या पडतात आणि त्यामुळे खूपच जास्त आपला लुक देखील खूप खराब दिसायला लागून जातो. त्यामुळे आपल्याला मानेला देखील छान अशी मसाज करायची आहे आणि आपल्याला अपवर्ड पोझिशनमध्येच पूर्ण चेहऱ्याला गालांना मसाज करायची आहे, जेणेकरून आपले जे चीक बोन्स असतात ती देखील व्यवस्थित राहतात आणि आपला जो चेहऱ्याचा शेप आहे तो असं लटकता नाही दिसत किंवा आपला चेहरा हा व्यवस्थित असा टाईट राहतो आणि चेहऱ्याची त्वचा देखील व्यवस्थित अशी ग्लो करायला लागते. तर व्यवस्थित आपल्याला सगळ्या चेहऱ्याला टायपिंग करून घ्यायची आणि ज्यांना देखील पिंपल्स किंवा ॲक्नेचा प्रॉब्लेम असेल त्यांनी मसाज न करता तुम्ही मी ही जी रेमेडी तुम्हाला सांगितली आहे तुम्ही ते एका स्प्रे बॉटलमध्ये काढून ठेवा. फक्त डेली झोपायच्या आधी फक्त चेहऱ्याला एक स्प्रे करून घ्या आणि तसंच ते चेहऱ्यावर अप्लाय केलेलं राहू द्या. मसाज न करता तुम्ही तसंच ते चेहऱ्यावर राहू देऊ शकता, त्यामुळे तुम्हाला साईड इफेक्ट देखील होणार नाही. परंतु ज्याचे ड्राय टू नॉर्मल स्किन असेल त्यांच्यासाठी तर खूपच ही रेमेडी फायदेशीर आहे आणि खूपच जास्त याचे फायदे बघायला मिळतात. तर या ठिकाणी छान अशी चेहऱ्याला मसाज झाल्यानंतर या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकतात.
आणि छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावर एक नॅचरल पद्धतीने फेशियल देखील होऊन जातं. आणि ही रेमेडी ज्या वेळेस आपण चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावेळेस हात आपले स्वच्छ धुतलेले असायला हवेत. स्वच्छ धुतल्यानंतरच आपल्याला हे चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. तर डेली तुम्ही चेहऱ्यावर हे रात्री झोपेच्या आधी लावा, नक्कीच तुम्हाला फायदा बघायला मिळेल आणि ग्लोईंग स्किन तर तुम्हाला मिळणारच आहे. त्याचबरोबर तुमची त्वचा ही अगदी कोरियन स्किन म्हणजे ग्लास स्किनसारखी तुमची त्वचा होणार आहे. तर या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा ग्लो आलेला आहे, कारण आपण स्टेप बाय स्टेप चेहऱ्याला मसाज देखील केलेले आहे, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन हे अतिशय चांगल्या प्रकारे होते. आणि या ठिकाणी हातापायांना देखील आपण हे अप्लाय करू शकतो आणि छान असे मसाज करू शकतो. तर हिवाळ्यामध्ये खूपच जास्त बेस्ट ही रेमेडी राहणार आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला किंवा ही रेमेडी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन नवीन अशाच व्हिडिओमध्ये. बाय.